नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण साखरेचा किंवा गुळाचा अजिबात वापर न करता शुगर फ्री ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत, जे तुम्हाला डायबिटीस, थायरॉईड, मुलांच्या वाढीसाठी, तल्लख बुद्धीसाठी, केस गळतीवर, सगळ्यांवर खूप फायदेशीर ठरतील. चला तर मग साहित्य बघूया. शंभर ग्रॅम खोबऱ्याचा किस, शंभर ग्रॅम अक्रोड, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम मनुका, पन्नास ग्रॅम मगजबी, पन्नास ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया, पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया, पन्नास ग्रॅम पिस्ता. आणि त्यानंतर आपण साखर किंवा गुळाचा वापर न करता एक किलो खजूर ह्यामध्ये वापरणार आहोत. तर ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ते तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. थोडे कमी घातले किंवा थोडे जास्तीचे ॲड केले काहीच हरकत नाही. आता काय करायचं, बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोड चाकूच्या साह्याने किंवा ड्रायफ्रूट चॉपरच्या साह्याने याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे. याची आपल्याला पावडर बनवायची नाही आहे. मुलं ड्रायफ्रूट खायला खूप कंटाळा करतात, अगदी जबरदस्तीने त्यांना ते खाऊ घालावे लागतात. तुमची इम्युनिटी वाढण्यासाठी केस गळतीवर किंवा शुगर असेल तर साखर किंवा गोड आपण टाळतो. तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तर साखर आणि गुळाचा वापर आपण खूप कमी करतो किंवा अगदी नाहीच करत. तर अशा वेळेस तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तरी देखील ह्या लाडूचा समावेश तुमच्या डाएटमध्ये करू शकता. सॉरी, मी सांगायचं विसरले, यामध्ये आपण दोन चमचे खसखस देखील घालणार आहोत. खसखस आपण तुपाचा वापर न करताच भाजून घेणार आहोत, जास्ती नाही, अगदी दोन चमचे खसखस यामध्ये ॲड करायची आहे. खसखस भाजून झाली की ह्यामध्ये आता मी शंभर ग्रॅम नारळाचा म्हणजेच खोबऱ्याचा खीस घालून घेतलेला आहे, तो देखील सोनेरी रंगावर आपण भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा खीस भाजून घातल्यामुळे खोबरं खवट होऊन लाडू कडसर लागत नाही आणि खोबऱ्याला देखील वास लागत नाही. मध्यम आचेवर हा खोबऱ्याचा खीस आपण भाजून घेणार आहोत. तर अतिशय हेल्दी असे हे लाडू आहेत आणि मी स्पेशली मुलांसाठी बनवते आहे, कारण मुलं ड्रायफ्रूट खायला खूप कंटाळा करतात. त्यांच्या फिजिकल आणि मेंटल हेल्थ दोन्हीसाठी सुद्धा खूप बेस्ट असं ऑप्शन आहे. आता खोबऱ्याचा रंग बदलला आहे, याला मी आता काढून घेणार आहे. आता एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि सगळे कट केलेले ड्रायफ्रूट्स आपण कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. काजू, बदाम, अक्रोड, आणि पिस्ता हे सगळं मी कट करून घेतलेलं आहे. आणि आता सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. ह्यामुळे लाडूची चव अजून छान होते आणि लाडू लवकर खराब देखील होत नाही. हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये तुम्ही मुलांसाठी हे लाडू बनवून त्यांना देऊ शकता किंवा अगदी हेल्दी स्नॅक्स म्हणून टिफिनमध्ये देखील देऊ शकता. खूप छान इम्युनिटी बूस्टर असे हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. तर साधारणपणे पाच ते सात मिनिटभर अगदी मंद आचेवर हे परतून घेतलं आहे. आता ह्याला आपण काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड आणि मगजबी घालून घेतलेला आहे. हे तिन्हीही मी पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. ह्या तीनही बिया एकत्र करायच्या आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायच्या. बिया थोड्याशा तडतड उडायला लागल्या की समजून घ्यायचं बिया आपल्या भाजून झालेल्या आहेत. मुलांना जर ह्या बिया आपण कच्च्या खायला दिल्या तर ते अजिबात खात नाही, त्यामुळे ह्या लाडूमध्ये घालून ह्या बिया आपण त्यांना आरामात खाऊ घालू शकतो. आता ह्या बिया देखील बऱ्यापैकी परतून झालेल्या आहेत, कलर देखील बदलला आहे आणि थोड्याशा तडतड देखील उडायला लागलेल्या आहेत. तर आता ह्या बिया काढून घ्यायच्यात आणि दोन्ही मनुका आता एकत्र घालायच्यात, म्हणजेच किसमिस. काळ्या मनुका तर खूप हेल्दी असतात. आता ह्या देखील थोड्याशा फुलेपर्यंत आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत, पण याच्यामध्ये ऑलरेडी तूप असल्यामुळे मी ॲडिशनल तूप घातलेलं नाही आहे. आता ह्या छान परतून घ्यायच्यात. अतिशय झटपट होणारी अगदी दोन चमचे तुपामध्ये आपण हे लाडू बनवून घेणार आहोत. अजिबात तूप लागत नाही किंवा साखर लागत नाही, गूळ लागत नाही. तर आता ह्या मनुका देखील परतून झालेल्या आहेत, याला मी आता काढून घेते. आता पुढची प्रोसेस करणार आहोत ती म्हणजे ही खजूर आहे, सीडलेस असल्यामुळे खूप कमी कष्टात आपलं काम होणार आहे. शक्यतोवर तुम्ही देखील सीडलेसच खजूर वापरा. चाकूच्या साहाय्याने ही खजूर अशी कट करून घ्यायची. इझी आहे, सीडलेस असल्यावर थोडासा त्रास होतो. सगळी खजूर मी ह्या पद्धतीने कट करून घेतली. आता कढईमध्ये अगदी एक चमचा तूप घातलंय आणि त्यामध्ये आपण ही खजूर परतून घेणार आहोत. तर तुम्ही हे लाडू उपवासाला देखील खाऊ शकता. आता ह्या पद्धतीने ही खजूर छान मेल्ट होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवलेली आहे, खूप मोठीही करायची नाही आहे, खूप छोटीही करायची नाही आहे. तुम्हाला माहीत असेल खजूरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आयर्न असतं, त्यामुळे एच बी वगैरे जर कमी झालं तर डॉक्टर देखील आपल्याला खजूर खाण्याचा सल्ला देतात.
तर आता ह्या पद्धतीने ही खजूर मी परतून घेतलेली आहे. कढई थोडीशी छोटी पडल्यामुळे हे मी दोन बॅचमध्ये करून घेतलं आहे. तर सगळी खजूर छान परतून झाली, तुम्ही बघू शकता अगदी मॅश केल्यासारखी दिसत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याला हलकंसं मिक्सरमध्ये देखील फिरवून घेऊ शकता, पण जेव्हा तुपामध्ये तुम्ही ही परतून घेता तेव्हा याची चव देखील खूप छान होते. आता मी याला काढून घेतलेलं आहे. एका पसरट भांड्यात काढून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स एकत्र करून घ्यायचे आणि खजूर थंड झाल्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित एकत्र मिक्स करायचे आहेत. जोपर्यंत खजूर थंड होतीये तोपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स सगळे एकत्र करून घेणार आहोत. आणि आता खजूर थंड झाली आहे, त्यामध्ये हे सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे आणि हाताच्या साह्याने सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुपाची अजिबात गरज पडत नाही, खजूरमुळे याला छान बाइंडिंग येते. तर मैत्रिणींनो, अगदी डायबिटीस पेशंट असणारे, थायरॉईड असणारे किंवा ज्यांना खूप अशक्तपणा आहे, मुलांची इम्युनिटी कमी आहे, सारखाच सर्दी खोकला होतो किंवा हाडं दुखतात, केस गळती होते, तर ह्या सगळ्या त्रासावर अतिशय रामबाण असा उपाय आहे. तुम्ही देखील तुमच्या घरातल्या छोट्या मुलांसाठी किंवा अगदी वयस्कर लोकांसाठी, तुमच्या स्वतःसाठी देखील हे लाडू नक्की बनवून बघा. खायला तर एवढे टेस्टी लागतात की अजिबात विचारूच नका. तर साईजप्रमाणे छोटी मोठी तुम्हाला जशी हवी आहे त्या साईजमध्ये हे लाडू असे बनवायचे. आणि साधारणपणे एवढ्या साहित्यामध्ये माझे नव्वद ते ब्याण्णव लाडू बनवून तयार झाले आहेत. तर मी खूप मोठीही नाही आणि खूप छोटीही नाही, मध्यम साईजमध्ये हे लाडू बनवलेले आहेत. तर कुठलाही पाक करायचं झंझट नाही आहे किंवा खूप तुपकट वगैरे होऊन त्याचा वास येण्याचा देखील त्रास नाही आहे. खूप सुंदर असे लाडू आहेत. तर तुम्ही देखील ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे जर काही सजेशन असतील ते देखील कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.